काव्या ही होळीमध्ये भांग पिऊन सगळ्यांच्या समोर ॲक्सेप्ट करणार तिचं आणि जीवाचं प्रेम. तर प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका दिवसेंदिवस प्रेक्षकांच्या पसंतीची नंबर 1 मालिका झालेली आहे. तर या मालिकेचा लवकरच होळी स्पेशल एपिसोड येणार आहे. तर या एपिसोडमध्ये काय काय घडणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर होळी स्पेशल एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, काव्याला सगळ्यात पहिल्यांदा जीवाला रंग लावायचा असतो, पण जीवा मात्र नंदिनीकडून रंग लावून घेतो. आता हे बघितल्यावरती काव्याचा राग हा खूपच अनावर होतो. त्यानंतर पार्थ हा काव्याला रंग लावण्यासाठी येतो, पण काव्या ही अगोदरच रागात असते, त्यामुळे ती पार्थला रंग लावण्यास साफ नकार देते आणि मग चिडून तिथून निघून जाते. काव्याला जीवाने नंदिनीला लावलेला रंग हे सर्व सारखं सारखं आठवत असतं आणि त्याच्यामुळेच ती खूपच जास्त चिडत असते आणि तिच्या याच परिस्थितीचा फायदा रम्या घेण्याचं ठरवते. काव्या ही थंडाई पिण्यासाठी जाते आणि त्याच्यामध्ये रम्याने अगोदरच भांग मिसळलेला असतो, जेणेकरून काव्याने त्या होळीमध्ये तमाशा करावा. पण या सर्वांमध्ये काहीतरी भलतंच घडतं, ज्याच्याबद्दल रम्याला सुद्धा कल्पना नसते. भांग पिल्याच्या नंतर काव्या ही जीवाजवळ जाते आणि त्याला सर्व समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि याच भांगेच्या नशेमध्ये काव्या ही तिचं जीवावर असलेलं प्रेम सगळ्यांच्या समोर सांगते. जीवा आणि काव्याचं एकमेकांवरती अगोदरपासूनच प्रेम आहे हे कळल्यावरती घरातल्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि सगळ्यात मोठा धक्का तर पार्थ आणि नंदिनीला बसतो. आता काव्याने तिचं प्रेम ॲक्सेप्ट केल्याच्या नंतर घरातले सगळेजणच जीवाला विचारतात की काव्या जे काही बोलत आहे ते खरं आहे का? आता जीवाही आम्ही दोघे एकमेकांवरती प्रेम करतो याची कबुली देतो. तर जीवा आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम आहे हे सर्वांना समजल्यावरती ही मालिका आता कोणतं वळण घेईल हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळेल. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.